सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते पलूसमध्ये ऑक्सिजन पार्क वृक्षारोपण उपक्रम उत्साहात संपन्न. पलूस येथे आमची सांगली हरित सांगली या जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून सांगली जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत पलूस नगर परिषद हद्दीतील यशवंतनगर गंजीखाना ऑक्सिजन पार्क या ठिकाणी भव्य वृक्षारोपण मोहीम उत्साहात पार पडली. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी या लावलेल्या झाडांचे नागरिकांनी जतन करावे असे आवाहन केलं. तसेच भावी पिढीसाठी एक उत्तम आणि हिरवेगार ठिकाण निर्माण करून देण्याची गरज व्यक्त केली. हे ठिकाण लोकांसाठी एक चांगले विरंगुळ्याचे केंद्र व्हावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. विकास कामांची माहिती आणि कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात मुख्य अधिकारी निर्मला राशीनकर यांनी पलूस नगर परिषदेने शहरात केलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. यासोबतच पलूस नगर परिषदेने तयार केलेल्या कंपोस्ट खतास हरित ब्रँड मिळाल्याची माहितीही त्यांनी दिली. हे पाऊल पर्यावरणपूरक कार्याला प्रोत्साहन देणारे ठरणार आहे. मान्यवरांची उपस्थिती. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला उपवनसंरक्षक गवते, सहआयुक्त दत्तात्रय लांघी, निवासी उपजिल्हाधिकारी विजया यादव, प्रभारी प्रांत अधिकारी शिवाजी जगताप, तहसीलदार दीप्ती रिठे, गटविकास अधिकारी रमेश कदम, पी आय संदीप पाटील यांच्यासह पलूस शहरातील विविध राजकीय पक्षाचे नेते, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार, पंडित विष्णू दिगंबर आणि श्री समर्थ इंग्लिश स्कूलचे शिक्षक व विद्यार्थी तसेच यशवंतनगर गंजीखाना व पलूस शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामूहिक प्रयत्नांमुळे पलूस शहराला लवकरच एक सुंदर आणि पर्यावरणपूरक ऑक्सिजन पार्क उपलब्ध होणार आहे.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवा.